गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचा ब्रेड भजा खायचा म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. तर त्याच पद्धतीचा ब्रेड भजा घरच्या घरी कसं बनवायचं आणि सोबतच चटपटीत अशी हिरवी चटणी कशी बनवायची, अगदी मोजक्या टिप्स इथे मी सांगितलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर या ठिकाणी आपल्याला ब्रेड भज्यासाठी किंवा ब्रेड पकोड्यासाठी वरचं जे आवरण असते ते तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. बारीक दळलेलं बेसन पीठ घ्यायचं म्हणजे ब्रेडला छान असं कोटिंग होतो. इथे 3 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पाव कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे भज्याचं जे आवरण आहे छान कुरकुरीत होतो. अर्धा चमचा इथे मी हळद आणि चमचाभर लाल मिरची पावडर आणि 1 चमचाभर जिरे आणि अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर सोबतच इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि भज्याचं जे आवरण आहे छान खुसखुशीत होण्यासाठी अगदी 2 चिमूट इतकं इथे मी खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. तर एवढं मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण 7 ते 8 माणसाला पोट भरून होईल इतपत हे मिश्रण तयार होतो. तुम्हाला जर कमी भिजवायचं असेल तर तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता. तर या ठिकाणी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या राहू न देता. तर इथे आपण मिक्स करते वेळेस थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, एकदाच टाकायचं नाही. भज्याच्या पिठापेक्षा सैलसर थोडंसं हे पीठ ठेवायला पाहिजे. जास्त घट्ट जर हे पीठ ठेवताल तर जेव्हा आपण ब्रेड या पिठामध्ये बुडवतो त्यावेळेस त्याचं आवरण जास्त जाडसर असं होतो, म्हणजे खायला मजा येणार नाही. अगदीच तुम्ही पातळ ठेवताल तर त्याला कवर होणार नाही किंवा व्यवस्थित असं कोटिंग होणार नाही. त्यासाठी या पद्धतीने अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीचं पीठ इथे आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही चमच्याच्या मागे बघू शकता छान असं चमच्याला हे पीठ कोटिंग झालेलं आहे. इतपत आपल्याला हे पातळ ठेवायचं आहे. झाकून ठेवूया साधारण 10 ते 12 मिनिटासाठी. आता इथे मी या ब्रेड भज्यासाठी तर या ठिकाणी 1 किलो बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हाताने या पद्धतीने मॅश करून घेत आहे. आता भाजीसाठी एक फोडणी तयार करून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये साधारण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि त्याचबरोबर 2 चमचे इतकं आलं लसूण जाडसर कुटलेलं पेस्ट यामध्ये टाकून घेत आहे. आणि सोबतच 8 ते 10 हिरव्या मिरच्याचा ठेचा इथे मी टाकून घेत आहे. दोन्हीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे अर्ध्या मिनिटासाठी. तेलामध्ये ठेचा परतून घेतल्यामुळे पोटाला बाधणार नाही, यासाठी नक्की तेलामध्येच परतून घ्या. सोबतच इथे मी पावडर मसाला टाकत आहे. 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धने पावडर. पावडर मसाले यामध्ये मिक्स करूया, करपू द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर यामध्ये हाताने मॅश करून घेतलेला बटाटा टाकून घेतलेला आहे आणि सोबतच यामध्ये 1 चमचाभर इथे मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस टाकू शकता किंवा आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मूठभर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित परतून घेतल्यामुळे यामध्ये असलेला ओलसरपणा कमी होतो आणि जेव्हा आपण ब्रेडला हे भाजी लावून घेतो त्यावेळेस ब्रेड जे आहे जास्तीचा ओला होत नाही. या ठिकाणी आपली मस्त चटपटीत खमंग भाजी तयार झालेली आहे. आता थंड करायला बाजूला ठेवूया.
आता चटणीची तयारी करून घेऊया. तर चटणीसाठी आपल्याला बारीक अशी या पिठाची बुंदी तयार करून घ्यायची आहे. पहिल्यांदा हे पीठ आपल्याला सगळं छान व्यवस्थित एखाद मिनटं फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये पाची बोटं छान असं बुडवायचे आणि बोटं व्यवस्थित या पद्धतीने बुंदीसारखं आपल्याला तेलामध्ये सगळीकडून सोडून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मोठा ठेवून छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. वडापावसाठी लागणारी सुकी लाल चटणी कशी करायची ते सुद्धा वडापावच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे, ते सुद्धा मस्त आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर या ठिकाणी दोन्ही साईडला छान असं लालसर असं हे तळल्या गेलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. सोबतच चटणीसाठी इथे मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या मधोमध चीर देऊन घेतलेल्या आहे. त्यानंतर तेलामध्ये तळून घेत आहे. थोडंसं तळून झाल्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्यासुद्धा यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये इथे मी मुठभर शेंगदाणेसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पूर्णपणे हे सगळे जिन्नस थंड झाल्यानंतर मिक्सरमधून फिरून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण वाटीभर इतकं पुदिना टाकून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला, आणि सोबतच वाटीभर इतकं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कवळ्या देठासहित घ्यायचं म्हणजे चटणीला छान चव येते. तयार करून घेतलेली जे बारीक बुंदी होती साधारण वाटीभर झालेली होती ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि त्याचबरोबर लसूणसुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, 2 चमचे लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून घेतलेले आहे. झाकण लावून चटणी फिरवून घ्यायचं आहे. पहा, मस्त अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. आता ब्रेड भजा करण्यासाठी आपण ब्रेडला भाजी लावून घेऊया. भाजी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ब्रेडला लावून घ्यायचं, म्हणजे ब्रेड जे आहे ओला होणार नाही आणि खाते वेळेस मस्त टेस्ट येतो. आपण ज्या पद्धतीने सँडविचला वगैरे लावून घेतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मधोमध कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत जास्ती आवडते, कमी आवडते त्यानुसार तुम्ही भाजी लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी इथे मी साधारण 4 ब्रेड लावून घेतलेले आहे, म्हणजे 8 ब्रेड भजा आपले तयार होतात. कट करून घेतलेलं ब्रेड आपल्याला पिठामध्ये छान व्यवस्थित सगळीकडून बुडवून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला ब्रेड या तेलामध्ये सोडायचं आहे. ब्रेड भजा किंवा ब्रेड पकोडा तळते वेळेस तेल छान गरम असला पाहिजे आणि त्याचबरोबर मध्यम गॅसवर हे आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ब्रेड छान असं पिठात बुडवून घ्यायचं आहे. जर एका साईडला जरी पीठ लागलेलं नसेल तर तेलकट भजा होऊ शकतो, कारण ब्रेड आधीच छान असं बेक झालेला असतो. त्यासाठी छान असं कोटिंग करायचं पिठानं, त्यानंतरच तेलात सोडायचं. तर 1-2 मिनटं याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे ब्रेड भजा तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गाड्यावर मिळतो त्यापेक्षाही मस्त आपला ब्रेड भजा घरच्या घरी तयार होतो. या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर या ठिकाणी दोन्ही साईडला छान असं लालसर झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला ब्रेड भजा तयार झालेला आहे. तर मी ब्रेड भजा करते वेळेस ब्रेडला फक्त भाजी लावलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर एका साईडला टोमॅटो सॉस आणि एका साईडला हिरवी चटणी लावून सुद्धा तुम्ही भाजी लावून घेऊ शकता.
तसं केल्याने थोडंसं ओलसर वाटतो भजा खाते वेळेस, त्यामुळे मी लावलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. मस्त भजे तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. गरम गरम असते वेळेस तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती मस्त आपला ब्रेड भजा तयार झालेला आहे. हिरवी चटणी आणि सोबत ब्रेड भजा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त चटपटीत खमंग रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.